नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फिरते फिरते लाव तिकडं. हे बघा, आज आले बऱ्याच दिवसात ना कांद्याकडं, काढायला आलाय कांदा. त्याआधी आले होते, आता 20-25 दिवस झाले मी कांद्याकडं काय आलीच नव्हते. तेवढ्या वेळात काढायला आला माझा कांदा. हे बघा, सगळा पडलाय पावसानं. हे बघा, कांदा आपला काढायला आलाय. लय दाट झाला होता पण चांगला आलेला आहे. हे बघा, कष्टाचं फळ किती छान आलाय कांदा. इतका दाट झालता ना, वाटलं पण नव्हता एवढा ही होईल म्हणून, पण कसं काय झाला माहिती आहे का, ह्याला खाया पाणी लय भरपूर घातलंय, त्याच्यामुळं मग तो आलाय बघा मापात आपल्या. वाटलं पण नव्हतं एवढा होईल, पण झाला, कारण लय दाट कांदा होता, कांद्यालाच कांदा लागला होता. सगळा काढायला आलाय आता. आता 2 दिवसात काढायचंच आहे. हे बघा किती छान आहे, सगळा आलाय आपला. इकडला 0.75 एकर आहे, अजून तिकडं 0.75 एकर कांदा आहे. इथं भाऊजींची भाजी बघा, मेथीची भाजी एक नंबर आली. दर पण चांगला आहे आता. त्यांची शेजा मग शेजा आहे ती, आणि आता पण त्यांची चांगली भेंडी 30 रुपये 20 रुपये चालली आहे. छान आली भाजी. आणि इकडं आमचा कांदा तिकडं बघा, तो पण 0.75 एकर आपला काढायला आलेला आहे. इथं 0.75 एकर आहे, तो सगळा काढला. आता एकदमच काढावा लागेल, कारण आता हा पाऊस सांगितलाय 4-5 दिवस, बहुतेक 4-5 दिवसातनं मग हा पाऊस कमी झाला असं वातावरण की मग काढायला सुरुवात करायची. हे बघा की कसलं भादव्याचा पाऊस कसा येतो का नाही, तसं फळी धरूनच पाऊस आलाय. हे बघा, एकदमच वैतागच आहे ह्या पावसाचा. हा नुकसानीचाच पाऊस म्हणायचा काय आहे, सगळा हातातोंडाशी आलेला घास हिरावून घ्यायचा म्हणल्यावर काय आहे ह्याचं. कितीतरी बागांचं, कितीतरी केळीच्या, आंब्याच्या, द्राक्षाच्या बागांचं नुकसान झालंय ह्या पावसामुळं. आता महत्त्वाचं काय, एवढा कांदा आपला पटकन काढून विकला म्हणजे झालं, कारण हातातोंडाशी आलेलं गेलं की लय बेकार वाटतं. कारण तेवढंच आपलं शेतकऱ्याचं तेवढंच काळजी असते, दुसरं काही नाही. जेवढं आपण केलं तेवढं तरी आपल्या नशिबात आहे यावं, मिळावं, ज्या कष्टाच्या पायी तेवढं काय असेल ती. त्याच्यामुळं मग वाटतं सगळा कांदा काढायला जावा तिकडं, तो कोपा आलं, पळा तो का जावा जावा. आली की मी पण चालत आता गीती वाटली. हां चला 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 हळूहळू. पोरांना पण आणलं होतं जरा फिरवायला, लय कंटाळी घरी थांबून थांबून सगळे. हे बघा इकडं लाडू बिडू, इकडे छोटंसं पिल्लू माझं थांबलंय मागं. चला हळूहळू. आता 2 दिवसात काढायचा कांदा. तुमचा कसा आलाय, काय काढला का नाही कांदा, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या इकडं काय दर आहे कांद्याला, गव्हाला नक्की सांगा. आपला कांदा गहू विकायला आलाय, आता काढून ठेवायला घरी कांदा गहू, त्याच्यामुळं नक्की कमेंटमध्ये सांगा काय दर आहे. कारण तुम्ही सांगितला दर तर जिथं जवळ असेल तिथं आम्ही नेऊ आमचा कांदा, कारण आमच्या इथं तर त्याचे दर पाकच पडले. तुमच्या इकडं काय कसं आहे नक्की सांगा. तुमच्या इकडं जर नसन बरा तर अजून शेअर करा दुसरीकडे आपला व्हिडिओ, तिथून पण कळेल दर किती काय, नक्की सांगा मग बरं का दर.
तुमच्याकडं नसला माहिती तर दुसरीकडं तरी आपला व्हिडिओ पाठवा आणि नक्की सांगा. हे बघा कसं काय वातावरण झालंय. आता चाललोय आम्ही घरी, पोरांचा चाललाय कालवा. पटकन आता घरी जाऊ द्या, चारू द्या आणि झोपवू द्या त्यांना, इतका वैताग देतात पोरं. चला लवकर, बाय बाय सर्वांना, शुभ संध्याकाळी अजून एकदा. आणि आपला कांद्याचा दर नक्की सांगा बरं का तुमच्याकडं काय काय आहे. आम्ही वाट बघतोय तुमच्या कमेंटची. Bye bye.